Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad शहरातील सिद्धेश्वर मंदिर रस्त्याची उडाली दैना. कंत्राटदाराच्या निकृष्ट कामामुळे या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या वाहन चालक व नागरिकांना करावी लागतीये कसरत. सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांचं कंत्राटदाराच्या निकृष्ट कामाकडे दुर्लक्ष. सासवड शहरातील जागरूक देवस्थान असलेल्या पांडवकालीन सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचं नुकतंच डांबरीकरण झालेलं आहे. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून अनेक वर्षांपासून रखडलेला हा रस्ता झालाय, परंतु सासवड नगर परिषदेचे मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून या रस्त्याचं डांबरीकरण झालं. या रस्त्यावरती सोलर पथदिवे देखील बसवण्यात आलेले आहे, परंतु सासवड नगर परिषदेचे प्रशासक असलेल्या मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांनी मात्र या रस्त्याकडं एकदाही फिरकले देखील नाही ते आणि ज्या कंत्राटदाराला नगर परिषदेने हे काम दिलेलं आहे त्या कंत्राटदाराने अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही समोर बघताय या रस्त्याची कशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे, अक्षरशः दैना उडालेली आहे. या रस्त्यावरती चिखलाने थैमान घातलेलं आहे, खड्डे पडलेले आहेत. यामुळे या रस्त्याने वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावरती कसरत करावी लागत आहे. एवढंच नव्हे तर ज्या शेतकऱ्यांच्या शेताकडे हा रस्ता जातो त्या शेतकऱ्यांना रोज या ठिकाणी पायी चालताना, वाहन चालवताना, भाजीपाला किंवा आपली फळे बाजारामध्ये आणताना मोठ्या प्रमाणावरती कसरत करावी लागत आहे. अत्यंत संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी व शेतकऱ्यांनी नगर परिषदेच्या बाबतीत व्यक्त केलेल्या आहेत. एकंदरीतच काय की सध्या सासवड नगर परिषदेवरती प्रशासक आहे, त्यामुळे नगरसेवक अथवा उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष यांना कोणत्याही प्रकारे सासवड नगर परिषदेच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. यामुळे आम्ही मागे चावडी ई चावडी न्यूज या आपल्या पोर्टलच्या माध्यमातून देखील सवाल उपस्थित केला होता की प्रशासकामुळे सासवडचा विकास खुंटतोय, नोकरशाही ठरते लोकशाहीला बाधा, अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली होती. याचंच जिवंत मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आता समोर बघताय. जर आत्ता सासवड नगर परिषदेवरती प्रशासक नसतं तर नगरसेवकांना, उपनगराध्यक्षांना किंवा नगराध्यक्षांना सासवडकरांना जाब विचारता आला असता. परंतु आता जे मुख्याधिकारी आहेत डॉक्टर कैलास चव्हाण हे सासवड नगर परिषदेचे प्रशासक आहे आणि आता सवाल हा उपस्थित केला जातोय नागरिकांकडून की मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी एकदा तरी या सिद्धेश्वर रोडला खरंच भेट देऊन कंत्राटदाराने काम खरंच कोणत्या दर्जाचं केलेलं आहे, ते दर्जेदार केलंय का हे बघण्यासाठी स्थळ पाहणी केली आहे का? कारण आत्ताची परिस्थिती पाहता जी रस्त्याची अवस्था तुम्ही बघताय या रस्त्याच्या अवस्थेवरून तरी वाटत नाही की कंत्राटदाराने खरंच दर्जेदार काम केलेलं आहे. अशा कंत्राटदारांवरती सासवड नगर परिषद मेहरबान का आहे? या कंत्राटदारावरती कारवाई का केली जात नाही? रस्त्याचं काम तुम्ही घेताय, मग ते काम घेत असताना कंत्राटदाराने ते काम पूर्ण करणं, ते काम योग्य दर्जाचं करणं ही जबाबदारी कंत्राटदाराची आहे आणि त्या कंत्राटदाराकडून ते काम करून घेणं ही सर्वस्वी जबाबदारी सासवड नगर परिषदेची आहे. आत्ता सासवड नगर परिषदेचे प्रशासक असलेल्या मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी या बाबतीत नेमकं आता कोणती कारवाई करणार आहे, हा रस्ता कधी दुरुस्त केला जाणार आहे, हा व्यवस्थित रस्ता होणार का, असा संतप्त सवाल आता शेतकरी व नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. सध्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे, यामुळे या रस्त्याचं ज्या ठिकाण तुम्ही बघताय हे आहे जो सासवडचा पांढरओढा आणि चांबळी नदी यावरील हा पूल आहे आणि या पुलाच्या दोन्हीही बाजूला रस्त्याला मोठा खड्डा पडलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण माती आलेली आहे, त्यामुळे रस्त्यावरती चिखल आणि पाणी असं एकत्रित मिश्रण तयार होऊन एक राडारोडा तयार झालेला आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावरती वाहन चालकांना कसरत करावी लागते. खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे वाहने आपटत आहेत. अनेक वर्षांपासून सिद्धेश्वर रोड या रस्त्याचं डांबरीकरण रखडलेलं होतं. हा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून या रस्त्यासाठी निधी उपलब्ध झाला. शिवाय या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं. यासाठी शिवाय या रस्त्यावरती सोलर पथदिवे देखील बसवण्यात आलेले. परंतु नगर परिषदेचा भोंगळ कारभार, प्रशासक असणाऱ्या मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांचं अक्षम्य असं दुर्लक्ष, कंत्राटदाराचं निकृष्ट दर्जाचं काम यामुळे सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः दैना उडालेली आहे. संबंधित कंत्राटदारावरती योग्य ती कारवाई करावी व हा रस्ता त्वरित आहे तसा डांबरीकरण करून दुरुस्त केला जावा अशी मागणी नागरिक व संतप्त शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आता सासवड नगर परिषदेला कधी जाग येणार आणि हा रस्ता नेमका कधी दुरुस्त होणार हा देखील प्रश्न निरुत्तरित करणारच आहे. परंतु आता ज्या तुम्ही ऐकणार आहात त्या आहेत या भागातील नागरिक व शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, ज्या बरंच काही सांगून जातात. आता या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर देखील सासवड नगर परिषदेचे प्रशासक असणारे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांना या रस्त्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळेल अशी अपेक्षा करतो आहे. आपण आता ऐकणार आहोत प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांच्या.
नमस्कार, मी प्राध्यापक संदीप टिळेकर. आज आपला ह्या जो रोडवरती आपण उभा आहोत हा अतिशय चांगला रोड, खूप दिवसाची मागणी आमची सगळ्यांची होती. हा सिद्धेश रोड अतिशय सुंदर केला आणि त्याच्याबरोबर आत्ता हे सोलर लाईटिंगसुद्धा केलं, हे चांगली गोष्ट आहे. परंतु हा मधला पूल थोडासा आमच्या गुरुकुल सोसायटी बसला पूल आणि हा इथला नदीच्या शेजारचा पूल, मागच्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला पाणी येतं तर एक दोन दिवस या ठिकाणी जायचा रस्ता बंद होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ह्या रस्त्याला माननीय नगराध्यक्ष दत्ता जगताप यांच्या वस्तीमध्ये आमची अकॅडमी आहे आणि आमच्याकडे पाचवी ते बारावीची सगळी मुलं मुली शिकतात आणि रोज सकाळ संध्याकाळ मुलांची ये जा चालू असते. पण आम्हाला दोन दिवस तर या ठिकाणी रस्ता बंद होता, तर आम्हाला जाणं शक्य झालं नाही. आणि रोज संध्याकाळी ज्या वेळेला मुली संध्याकाळी नऊ दहा वाजता जातात त्यावेळेला या ठिकाणी हे सगळं गवत वाढलेलं आहे, पाणी साठलेलं असतं, त्यामुळे आमची चिखलामुळे मुलं घसरतात, जाण्याची शक्यता कमी होते, गाड्यांची सोय नसते, त्यामुळे फार अडचणींना सातत्याने सामोरं जावं लागतं.
चिखल
तर आमची एवढी मागणी आहे की हे दोन खड्डे आणि तो पूल थोडा जर डांबरी झाला आणि व्यवस्थित किंवा मुरुम टाकून जरी सोय केली आत्ता तात्पुरती तरी आमच्यासाठी हे फार उपयोगी होईल आणि मुलांचं कुठलंही शिक्षण थांबणार नाही, ही फार महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी होऊ शकते.
नाही, मुरुम टाक मुरुम टाक. ज्येष्ठ नागरिक होते ते घसरण्याचा
हां, तसेच ज्येष्ठ नागरिक सुद्धा या ठिकाणाहून सकाळ संध्याकाळ या ठिकाणी जात असतात, प्रवास करत असतात. आणि महत्त्वाचं, पुढच्या सोमवारपासून या ठिकाणी सिद्धेश्वरला श्रावण चालू होतोय आणि अनेक या गोष्टी महिन्यामध्ये या ठिकाणी वर्दळ वाढण्याची शक्यता आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा अनेक भक्तिभावाने लोक या ठिकाणी देवाला येत आहेत, तर त्या सगळ्यांची सोय होण्यासाठी या ठिकाणी मुरुम टाकून जर हा रस्ता आम्हाला व्यवस्थित करून दिला त्या सिद्धेश्वराच्या कृपेने या रस्त्याची सोय होईल, आमच्या विद्यार्थ्यांची सोय होईल आणि सगळे ज्येष्ठ नागरिक. आज सासवडमध्ये पाहिलं तर हा एकमेव रस्ता आहे की सगळ्या लोकांना व्यवस्थित फिरायला मिळतंय, त्यामुळे याची व्यवस्थित सोय केली एवढी आमची नगरपालिकेला यांना धन विनंती आहे.
कोटी रुपये खर्च करून चांगला रस्ता केला याबद्दल नगरपालिकेचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. त्याचबरोबर सौर ऊर्जेचे दिवे सुरू केल्यामुळं शेतकरी वर्गाची, फिरणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची चांगल्यापैकी सोय झाली. परंतु दोन रस्त्याचे म्हणजे दोन पुलापाशीची कामं रखडलेली आहेत. त्या रखडलेल्या कामामुळं चांगल्या माणसालाही चालता येत नाही, पाय घसरून पडण्याची भीती वाटते. तो त्यांनी किमान मुरुम टाकून तरी तो चालण्याइतपत रस्ता करावा अशी आमची माफक अपेक्षा आहे. केलेल्या कामाचं कौतुकही करतोय आम्ही.
आणि हे ज्या थोड्याफार गोष्टी आहेत त्याकडे जर लक्ष घातलं तर आणखीन लोक समाधानी राहतील आणि काम चांगलं केलं त्यांना दिलासाही मिळेल, एवढीच अपेक्षा आहे. ज्येष्ठ नागरिक लोकांच्या वतीने मी बोलतोय, माझ्यानंतर कुदळे सर बोलतील.
नगरपालिकेने गुरुकुल सोसायटीपासून सिद्धेश्वर धरणापर्यंत अतिशय चांगला रस्ता केलेला आहे, परंतु तीन पुलाच्या ठिकाणी संपूर्णपणे त्या पुलाचं काम पूर्ण केलेलं नाही आहे. पाणी साचतंय, पायी पायी लोकांना जाता येत नाही. सिद्धेश्वरपर्यंत कित्येक स्त्रिया पुरुष हे पायी पायी फिरायला जातात, पण त्यांना सध्या या न- रस्त्यामध्ये जे डबके साचलेले आहेत त्याच्यामधून चालायला त्यांना त्रास होतो. काही वेळेला ॲक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता आहे. तरी नगरपालिकेने यामध्ये लक्ष घालून ताबडतोब त्याच्यावरती त्या खड्ड्यांमध्ये मुरूम टाकून नीटनेटका रस्ता करून द्यावा.
इथं वड्याला पाणी असले की पोरांना शाळेत जाता येत नाही आमच्या. पण रस्ता इतका घसरतोय की अजिबात जाता येत नाही मग इथनं. हं? ह्याची सोय करून द्यावा ना त्यांनी आम्हाला.
काय यायला जायला गाड्या बी घसरत्यात, ते होतंय, चालता येत नाही, पाणी साचलंय, खड्डा पडतोय, खड्ड्यातनं कसं जायचं मग?
चालता येत नाही, ॲक्सिडेंट होण्याची
आपला आता सिद्धेश्वर मंदिरासाठी आपण डांबरी रस्ता केला आहे, परत सौर ऊर्जेचे लाईटी सगळं आपण हे केलेलं आहे, एवढं सगळं पद्धतशीर सगळा रस्ता झाला आहे. पण इथे लोकांनी तक्रारी सारखे सतत चालू होते, काही ना काहीतरी करावं होते. तिथे घसरण्याची शक्यता आहे, वरून ती सगळी साडू माती, ती पांढरी माती घसरते, त्यामुळं गा गाड्या सगळ्या इथं घसरल्या जातात आणि त्यामुळं ते सगळा गोंधळ होतो इथे. ते लोक सगळे आपल्याला विचारतात.
नमस्कार, मी सेजल देवीदास गोंडाळे, गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये विद्यार्थिनी आहे. अ, दोन तीन दिवस झाले पावसा पावसामुळे इथे खूप चिखल आहे आणि त्याच्यामुळे जाण्या येण्याची सोय होत नाही आमची. इथे खूप चिखल साठलाय, रोड चांगला नसल्यामुळे मग गाड्यासुद्धा घसरतात, मग त्यामुळे भीती वाटते की गाडी तरी कसं आणायची, उद्या काही झालं किंवा आपल्यामुळे कुणाला काही दुखापत दुखापत झाली त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि चिखल इतका साचलाय की म- खूप अडचण होते, त्यात पाणी सुद्धा पार त्या ब्रिजवरून ब्रिजच्या वर येत आहे. त्यामुळे नगरपालिकेला एक अ, विनंती आहे की त्यांनी ह्या न म्हणजे सगळ्यांचा हा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह करावा. Thank you.
नाव काय तुझं? नाव काय?
माझं नाव सिद्धिका अशोक पवार.
हां.
गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये अकरावी सायन्सला आहे.
हां.
आणि मी दररोज क्लासवरनं येते जाते ना, मग इथं खूप चिखल असतं ना, मग आम्हाला येता जाता येत नाही, कधी घसरून पडतो काय आता, कधी कधी साप पण असतात, मग कधी कधी पाणी असतं, मग क्लासचे मग सुट्ट्या होतात.
हं.